हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर जे कालच्या व्हिडिओला जे प्रेम दिले ना, अगदी सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. तर असंच प्रेम आणि असाच सपोर्ट राहू द्या. तर चला, आज कालच्या सोमवार आणि आजची एकादश. तर चला, काल बनवलेली शाबू शाबू बनवलेला काल, तर आज म्हणलं चला आज शाबू वडे बनवूया. तर बघा आज एकादश आहे ना, तर शाबू वडे बनवायला घेतले. तर काल पण पोरांनी ना सोमवार धरला होता ना, आज पण एकादश धरले. तर बघा अक्षताला माऊलीला दोघांना पण भरपूर असं खिचडी खायला आवडती ना, शाबू वडे म्हणा, खिचडी म्हणा, भगर आमटी असं फराळीचं जे काय असेल ना, तर खरंच पोरांना दोघांना पण ना भरपूर असं आवडतंय. तर त्यांच्यासाठी पण असं शाबू वडे बनवले. तरच असं मस्त ना शाबू वडे सकाळी सकाळी चालले माझं शाबू वडे बनवायचं. आणि ह्यांना पण बघा हे लवकरच गेले होते ना भाडं घेऊन, तर नंतर ना आल्यानंतर बघा शाबू भिजत घातला होता मी अगोदरच. तर असं शाबू वडे बनवले मस्त सगळ्यांसाठी, पोरांसाठी म्हणा ह्यांच्यासाठी. तर या सगळे असं मस्त फराळ करायला, तर सोबत तोंडी लावण्यासाठी दही आणि असं मस्त शाबू वडे. तर आज ना मंगळवार पण आहे आणि एकादश पण आहे. तर बघा असं सकाळी सकाळी ना तर देवीचे भक्त आलेत भोपी, तर जोवा वगैरे वाढला आणि गहू वगैरे वाढलं, परत हळदी कुंकू वाहिलं. आणि बघा सकाळी सकाळी ना असं मस्त छान वाटलं एकदम. नऊ साडेनऊला ना पोरं वगैरे शाळेत गेली नव्हती, त्यावेळेस ते आले होते. तर खरंच आज माझा पण मंगळवार असतो आणि उपवास असतो, तर एकादश पण आहे आणि मंगळवार पण आहे. तर नेहमीप्रमाणे म्हणलं तर माझा मंगळवार पण असतो आणि मला पण खरंच देवीची गाणी खूपच आवडतात.
सोनं झालं ग. देवाऱ्यात मूर्ती तुझी पुसतो जीवा पाड, आई दर्शनाला गाई झाली सुखामध्ये वाढ. छाया तुगे धरली माय नाही बरबरली, ठरले आणि मोल ग अंबाबाई, ठरले आणि मोल ग. तुझ्या येण्यानं जीवनात सोनं झालं ग. भोगवाय घाल तुझ्या हातापासून भोगी जाऊ दे आज मंगळारती, तुझ्या हातापासून देवीला जाऊ दे एकावन्न रुपयाची भेटा आणि पाच मंगळवार कर. अगं आई गा अंबाबाई तुझा धरीला जय जयकार, आई गा अंबाबाई तुझा धरीला जय जयकार. तुझ्या गाण्याचा लाविला छंद, तुझ्या गाण्याचा लाविला छंद. सोडून आले मी भाऊबंद, सोडून आले मी भाऊबंद. जाईच्या फुलात तुला गुंपिला मिहार, जाईच्या फुलात तुला गुंपिला मिहार. अगं आई गा अंबाबाई तुझा धरला जय जयकार, आई गा अंबाबाई तुझा धरला जय जयकार. अंबिका माझी सत्वाची तोरे, तोळे पातळ हिरवगार. चाल मिळाले तुझ्या पाया दरीबार, चालत मिळाले तुझ्या पाया दरीबार. अग आई ग अंबाबाई तुझा धरेल जय जयकार, आई ग अंबाबाई तुझा धरेल जय जयकार.
मी नाही ऐकलं, गिराईक देत होती म्हणून.
तुळजापुराला मी बाई जाते, हळदीन कुंकू अंबला घेते. जगी तुझी झाली बाई मै मैया पाय, जगी तुझी झाली बाई मै मैया पाय. बाई तुझा करील जय जयकार, आई उठे.
बघू, काय झालं?
ते आता लागले.
अयो कसलं रक्ता बोंबाळ केले बाई पोराने.
गव्हाचं ज्वारीचं दोन्ही पण पिठं संपली होती ना, आणि दोन दिवस उपास आहेत तर म्हणलं चला आता आज दळून घेऊया. तर बघा ज्वारी असं गव्हाचं दळण केलं, ज्वारीचं आणि गव्हाचं. आणि आता वाजलेत ना तीन साडेतीन वाजलेत. तर बाहेर पण दळण आलेत ना, म्हणलं आज लवकरच गिरण चालू करूया, आपलं पावसाचं काय सांगता येत नाही. आणि इकडं पण बाहेरची पण दळणं आली होती ना. तर बघा माऊली ना शाळेतनं आला ना असा उद्योग केला आहे ना, तर एवढा खोड्या खोडील माऊली ना अजिबात ऐकत नाही. असं अक्षरशः मला डोळ्यातनं पाणी आलं आणि मला काय बोलावं ते सुचत नव्हतं. मला असं गरागरा फिरल्यासारखं व्हायला लागलं. एवढं सगळं बोटना सगळं रक्त बोंबाळ केलं होतं पोरांनी. बघा ते पेरू कापायला कच्चा झार पेरू ना, ते पेरू कापायला गेला माऊली आणि त्याला कसं एवढी इळी ना, इळीला पण लय धार होती, कशी आग कसं एवढं मोठं असं बोट कापलं त्याचं. मला काय करावं ते सुचत नव्हतं. माझा जीव ना नुसता रडकुंडीला आलता. इकडे गिरण पण चालू होती. पोरांनी शाळेतनं आले आल्या असं एवढा उद्योग वाढवून ठेवला. आणि बघा इतकं असं रक्त सांडलं होतं ना, इकडं सा साडीवरती पण माझ्या दोन चार टिपकं पडलं. तर असं बोटातनं टिपकं पडत होतं रक्ताचं, पण त्याला काहीच कळत नव्हतं. ते अजिबात डोळ्यातनं पाणीसुद्धा नाही काढलं त्यांनी. आणि मला काय करावं ते कळत नव्हतं. मी सगळं ते बोट बांधून हळद वगैरे लावून ना असं बोट बांधून ठेवलं. तर इतकं बघा आमचं माऊली ना इतका कुठे लहानपणी तर एवढा खोड्या करायचं ना, काय सांगायचं अजिबात सांगायला सुद्धा सांगायला सुद्धा मला इतकं वाईट वाटते ना. त्याला बघा अक्षरशः दोन तीन वर्ष होई वर्षाचं होईपर्यंत ना त्याला मी बांधून ठेवायची. आणि इथं कानाला पण ना इतकं जखम झाली ना त्याच्या, तर त्याचं त्याच्याबद्दल पण आम्ही त्याला दवाखान्यात नेऊन आणले, पण अजून काही प फरक नाही पडला. तर त्याला ना थोडंसं देवाचं पण निघालं आहे ना, तर त्याचं थोडंसं आता त्याचं काय त्याचं काय त्याला दुखत नाही, पण इतका खोड्या करतो ना माऊली. एवढं असं बोट बघा कापून घेतलं, मला चक्कर यायला लागली. अजिबात मला तसलं बघणं होत नाही अक्षरशः मला.
एवढा सगळा हात रक्ताने भरलाय तुझा, असं इतकं टिपकं पाडत गेलाय ना खाली सगळं, इतकं इथं टिपकं पाडत गेलाय. मला बघून असं नुसतं चक्कर आली. तुला एवढं कशाला काय काय कसं लावून घेतलं तू?
कसा फिरतो रे पोराच्या डोळ्याला पाणी सुद्धा नाही, पाणी सुद्धा नाही डोळ्याला. कसा पेरू चिरत होता लगेच. ते पेरू का आवडत होता का तुला? इथं अभ्यास करा करता करता गेला तो नाही घरात घरात इथं अभ्यास करत बसला होता आणि घरात अभ्यास करत करत गेलाय. पेरू खायला ती कच्चा झाड पेरू खायला बसलाय. पेरू तुला कधी तर कापड तुला सांगितलं तुला मी पेरू खाऊ नको म्हणून, ते कच्चा आहे. बस इथं अभ्यास कर तुला. कुठे तुझं दप्तर? दप्तर कुठे आहे तुझं? घे. अजिबात उठायचं, सगळा पूर्ण अभ्यास करायचा आता, अजिबात उठायचं नाही. स्वयंपाक होईपर्यंत जेवायला डायरेक्ट उठायचं आता. कसं लागून घेतलं एवढं सगळं.
चला आता वाजलेत ना संध्याकाळचे सात. तर बघा चार वाजेपासून गिरण चालू केली ना, तर आतापर्यंत गिरण चालू. आणि आता आलेत माऊलीचे पप्पा, तर त्यांना चहा वगैरे केला आणि थांबलेत गिरणीपाशी. तर आज बघा स्वयंपाकाला सुट्टी, तर सगळ्यांची एकादश असल्यामुळे ना स्वयंपाकाला सुट्टी. आणि इकडं माझी असं दिवाबत्ती वगैरे झाली आणि म्हणलं चला आज मस्त बघा भगर आणि आमटी बनवायची. तर सकाळी शाबू वडे बनवले होते ना, तर आता खिचडी ते सॉरी भगर आणि आमटी बनवायची बटाट्याची. तर चला, आणि माऊलीच्या बघा आवडीचं ना एक फेवरेट असं पदार्थ बनवायचा आहे, तर उद्यासाठी ना, तर म्हणलं चला आताच बनवून ठेवूया. माऊलीच्या एकदम आवडीचं फेवरेट म्हणजे हे आहे गुलाबजामुन. तर दोन तीन दिवस झाला माऊली म्हणतोय ना मम्मी गुलाबजामुन बनव, तर म्हणलं चला आज बनवून घेऊया. आणि बघा त्याच्यासाठी ना असं मी एक फुलपात्र दूध घेतलेले आणि थोडंसं ना वेलदुडे घेतलेत आणि इकडं साखर घेतलेली आणि थोडंसं पाणी. तर चला मी अगोदर दुधातच पीठ मळून घेणार आहे. तर बरेच जण बघा पाण्यात पण मळतात, तर मी कधी दुधात आणि कधी पाण्यात असं पण मळत असते. तर चला असं पीठ मळून घेऊया. थोडं थोडंसं करून ना असं दूध टाकून मी मळून घेणार आहे पीठ. दूध म्हणा पाणी म्हणा तर म्हणा अजिबात जास्त लागत नाही बघा. तर मी असं छान गोल गुंडा उंडा मळून घेतलेला आहे. तर चला असं छोटे छोटे ना गोळे बनवून घेऊया. बघा अगदी छोटे छोटे ह्याच पद्धतीचे ना असा गोळे बनवणार आहे मी. तर चला अशा पद्धतीचे बघा छोटे छोटे गोळे ना बनवून घेतलेत. आणि इकडं ठेवले मी तेल गरम करायला. तर चला आणि आता पाक बनवायला पण ठेवणार इकडल्या गॅसवरती, म्हणजे तळून पण आणि पाक पण ना दोन्ही संगच होईल. झाले एकदाचे सगळे असे गुलाबजामुन तळून. तर चला आता हे विलायची पावडर टाकूया. आणि पाक बघ पाक पण ना खरंच खूप छान झालेला आहे. तर चला टाकूया सगळे गुलाबजामुन.
चला आता एक तास दोन तास ना असंच ठेवून देऊया. तर खरंच बरं का खूप छान असं आपले गुलाबजामुन झालेले आहेत, अगदी मऊ. आणि बघा तसे म्हणावं तसे ना अजून मुरलेले नाहीत, तर अजून गरमच पाक आहे. तर खरंच खूप छान झालेले आहेत. तर कशी वाटली माझी गुलाबजामुनची रेसिपी तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये बाय.